Geo Marathi, ते धडक ते धडक.
विटा येथील नामांकित समर्थ फोटो अल्बम लॅब येथे तरुण तरुणींसाठी जॉबची सुवर्ण संधी. फोटोशॉपसह अल्बम डिझायनिंगचा अनुभव असणाऱ्या मुलामुलींना प्रथम प्राधान्य. आकर्षक पगारासह वातानुकूलित आणि सुसज्ज वातावरणामध्ये काम करण्याची सुवर्ण संधी. संपर्क पंच्याण्णव छप्पन्न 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 साठ. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. नमो केसरी चषक दोन हजार चोवीस या राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेला जोरदार प्रतिसाद मिळालाय. नमो केसरी राज्यस्तरीय मॅटवरील कुस्ती स्पर्धेचा अभिजित मोरे हा मानकरी ठरलाय. आमदार गोपीचंद शेठ पडळकर, प्रभाकर बाबा पाटील, सुहासदादा पाटील आणि सुनील दादा पाटील यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित राहिलेत. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी सत्यजित पाटील यांचे भरभरून कौतुक केलंय.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सत्यजित हा पैलवान जरी असला तर गडी हुशार आहे, बोलतोय पण एकदम जबरदस्त आणि नवीन नवीन संकल्पना त्याच्याकडे आहे. आज देशभर नमो चषकच्या स्पर्धा सुरू आहेत, पण त्याच्या डोक्यात आलं की कुस्तीची स्पर्धा आपण घेतली पाहिजे आणि ती मॅटवरती घेतली पाहिजे आणि ती पळशीसारख्या आपल्या गावात घेतली पाहिजे. ही क्षमता सत्यजितकडे आहे आणि म्हणून आम्ही सगळेजण त्याच्यावरती प्रेम करतो. त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आम्ही ठामपणे उभे आहोत. त्याला युवा मोर्चाची संधी दिलेली आहे आणि सुनीलदादासारखा फायनान्सर माणूस पण आमच्याकडे आहे. अशी सगळ्या चौबाजूला प्रेम करणारे आम्ही लोक आहोत.
आमदार गोपीचंद पडळकर यांचे निष्ठावंत शिलेदार, खानापूर तालुक्यातील उभरते युवा नेतृत्व आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे खानापूर तालुका अध्यक्ष पैलवान सत्यजित भैया पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून तसेच आमदार गोपीचंद पडळकर आणि भाजपा युवा मोर्चा यांच्या वतीने आयोजित नमो केसरी राज्यस्तरीय मॅटवरील कुस्ती स्पर्धा पळशी येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाली.
राजकीय क्षेत्रात पदार्पण करणाऱ्या सत्यजित पाटील यांनी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने आपल्या सहकाऱ्यांच्या साथीने जोरदार शक्तीप्रदर्शन केले. आमदार गोपीचंद शेठ पडळकर, ब्रह्मानंद शेठ पडळकर, प्रभाकर बाबा पाटील, सुहासदादा पाटील आणि सुनीलदादा पाटील तसेच पैलवान चंद्रहार दादा पाटील यांच्यासह घाटमाथ्यावरील असंख्य सरपंच, उपसरपंच आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित राहिले. खुल्या गटातील प्रथम तीन क्रमांकासाठी युवा नेते सुनीलदादा पाटील यांनी अनुक्रमे एकावन्न हजार आणि चांदीची गदा, द्वितीय क्रमांकासाठी पस्तीस हजार आणि ट्रॉफी, तसेच तृतीय क्रमांकासाठी पंचवीस हजार आणि ट्रॉफी अशी मोठी बक्षिसे ठेवून या स्पर्धेत मोलाचा वाटा उचलला. नमो केसरी या राज्यस्तरीय मॅटवरील कुस्ती स्पर्धेत चमकदार कामगिरी करणारा पैलवान अभिजित मोरे हा स्पर्धेचा मानकरी ठरला. यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते चांदीची गदा आणि एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस अभिजित मोरे याच्याकडे सुपूर्द करण्यात आले. यानंतर युवा नेते सुहासदादा पाटील आणि सुनीलदादा पाटील यांनी अभिजित मोरे याला भरभरून शुभेच्छा दिल्या. तर आमदार पडळकर यांनी या स्पर्धेसाठी मेहनत घेणाऱ्या युवा कार्यकर्ता सत्यजित पाटील यांचे देखील भरभरून कौतुक केले. बघूया ते काय म्हणाले.
सत्यजित हा पैलवान जरी असला तर गडी हुशार आहे, बोलतोय पण एकदम जबरदस्त आणि नवीन नवीन संकल्पना त्याच्याकडे आहे. आज देशभर नमो चषकच्या स्पर्धा सुरू आहेत, पण त्याच्या डोक्यात आलं की कुस्तीची स्पर्धा आपण घेतली पाहिजे आणि ती मॅटवरती घेतली पाहिजे आणि ती पळशीसारख्या आपल्या गावात घेतली पाहिजे. ही क्षमता सत्यजितकडे आहे आणि म्हणून आम्ही सगळेजण त्याच्यावरती प्रेम करतो. त्याच्या पाठीशी आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आम्ही ठामपणे उभे आहोत. त्याला युवा मोर्चाची संधी दिलेली आहे आणि सुनीलदादासारखा फायनान्सर माणूस पण आमच्याकडे आहे. अशी सगळे चौबाजूला प्रेम करणारे आम्ही लोक आहोत आणि त्यामुळे सत्यजितनं ज्या स्पर्धा पळसी गावात श्री सिद्धनाथाच्या प्रांगणामध्ये भरवलेल्या आहेत, त्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून अडीचशे ते तीनशे मल्ल इथं आलेले आहेत. निश्चितपणे या स्पर्धेची दखल भारतीय जनता पार्टी राज्य लेवलला घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सत्यजित पाटील यांना या निमित्तानं सांगतो. आणि कुस्तीच्या बाबतीमध्ये तुम्ही तर स्वतः तालीम काढली आहे, आम्ही तालीमीचं काम सुरू केलंय छोटं झऱ्यामध्ये, की जे पाच सहा महिन्यामध्ये ते काम पूर्ण होईल.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा.
पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.